वेडिंग सीझन स्टार्ट झालेले आहेत आणि प्रत्येकालाच वाटतं की या लग्न समारंभामध्ये किंवा फेस्टिवल्समध्ये आपला चेहरा सगळ्यात जास्त ग्लो करायला हवा. तर त्यासाठी या फेस्टिवल सीझनमध्ये किंवा या लग्न समारंभांसाठी पार्लरमध्ये न जाता घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही एकदा हे बेसन फेशियल करून बघा. तुमच्या चेहऱ्यावर अगदी इन्स्टंट ग्लो येईल आणि सगळेजण तुम्हाला कॉम्प्लिमेंट देतील. एवढं छान असं पार्लरसारखं महागडं फेशियल आज आपण घरच्या घरी करणार आहोत. त्यासाठी दोन स्टेपमध्ये आज आपण हे फेशियल करणार आहोत. पहिली स्टेप म्हणजे आपल्याला करायचं आहे ते म्हणजे स्क्रबिंग. तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी 1 टेबलस्पून एवढी साखर घ्यायची आहे. जर का तुमची स्किन ही जास्त सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही साखर थोडी मिक्सरमध्ये ग्राइंड करून देखील घेऊ शकतात. आणि नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे हाफ टेबलस्पून एवढं बेसन पीठ. या ठिकाणी आपल्याला बेसन पिठाचा आवर्जून वापर करायचा आहे, कारण बेसनमध्ये नॅचरल क्लिन्झर प्रॉपर्टीज देखील भरपूर प्रमाणात असते, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरची सगळी डर्ट, ऑइल इम्प्युरिटीज रिमूव्ह व्हायला मदत होत असते. आणि थर्ड इन्ग्रेडियंट या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे ते म्हणजे मध. तर मध या ठिकाणी आपल्याला आवर्जून घालायचं आहे. मधामुळे देखील आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल नॅरिशमेंट मिळत असते आणि आपल्या चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम दूर होण्यासाठी मधामध्ये एक औषधीय गुणधर्म असतात, त्यामुळे मध देखील आपल्याला या ठिकाणी घालायचं आहे. तर छान असं हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नेक्स्ट म्हणजे आपल्याला याची आता एक कन्सिस्टन्सी लिक्विडी करण्यासाठी किंवा छान असं स्क्रब हे तयार करण्यासाठी आपल्याला यामध्ये गुलाबजलचा किंवा रोज वॉटरचा वापर करायचा आहे. 1 टेबलस्पून आपल्याला यामध्ये रोज वॉटर घालायचं आहे. तुम्ही रोज वॉटरच्या जागेवर तुम्ही या ठिकाणी कच्च्या दुधाचा देखील वापर करू शकतात. तर छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर रोज वॉटर घातल्यामुळे साखरचे जे पार्टिकल्स आहेत किंवा दाणे आहेत ते थोडी मिनिमाइज व्हायला मदत होत असते किंवा साखर ही थोडीफार यामध्ये विरघळत असते. आणि जे स्मॉल पार्टिकल्स असतात ते आपल्या चेहऱ्यावर स्क्रबिंग करण्यासाठी पूर्णपणे आता हे तयार झालेले आहेत. तर आता छान असं बघू शकताय तुम्ही स्ट्रेक्चर या अशा पद्धतीनेच आपल्याला या स्क्रबचं ठेवायचं आहे. आता हे आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं ते या ठिकाणी बघून घेऊया. तर आता चेहऱ्यावर अप्लाय करायच्या आधी आपल्याला चेहरा आधी स्वच्छ पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. तर चेहऱ्यावर होम रेमेडी अप्लाय करायच्या आधी डायरेक्ट ती अप्लाय न करता चेहऱ्यावरची डर्ट, ऑइल इम्प्युरिटीज काढणं खूप इम्पॉर्टंट असतं. कुठल्याही प्रकारचे मेकअप किंवा क्रीम आपल्या चेहऱ्यावर नको असायला, त्यानंतरच आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करायचं आहे. तर सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला हलक्या हाताने चेहऱ्याला स्क्रब करायचं आहे, कारण यामध्ये आपण साखरेचे दाणे टाकलेले आहेत जे की आपल्या स्किनमध्ये व्यवस्थित असं इम्प्युरिटीज काढण्यासाठी ते मदत करत असतात. आणि साखरेमध्ये ग्लायकोलिक ॲसिडचं प्रमाण भरपूर जास्त असतं, जे की आपल्या त्वचेवरील जेवढी देखील डर्ट, ऑइल इम्प्युरिटीज असते किंवा ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड असतात ते सगळे रिमूव्ह करण्यासाठी साखर ही खूपच जास्त हेल्पफुल असते. तर छान असं नाकाला आणि हनुवटीला देखील आपल्याला हलक्या हाताने स्क्रबिंग करायची आहे, जेणेकरून जेवढे देखील ब्लॅकेट्स किंवा व्हाईटेड असतील ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. तर लक्षात ठेवा, हलक्या हातानेच आपल्याला चेहऱ्याला स्क्रब करायचं असतं. स्क्रबिंग आपण कुठलंही यूज करतो ते जास्त आपल्याला जोराने रब करायचं नसतं चेहऱ्यावर, कारण त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर रॅशेस देखील पडू शकतात. त्यामुळे कुठलंही स्क्रब करत असताना हलक्या हाताने चेहऱ्यावर ते करायचं. तर 2 ते 3 मिनिटांसाठी स्क्रबिंग झाल्यानंतर चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकता चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन सेल्स यामुळे रिमूव्ह होत असतात आणि चेहऱ्यावर अगदी इन्स्टंट ग्लो यायला मदत होत असते. तर चला या ठिकाणी नेक्स्ट स्टेप आपल्याला करायची आहे ते म्हणजे चेहऱ्याला लावण्यासाठी आपल्याला फेस पॅक तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणारे 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं बेसन पीठ. तर बेसन हे आपल्या स्किनला नॅचरली लाईटनिंग इफेक्ट किंवा ब्राईटनेस इफेक्ट देण्यासाठी खूपच जसं हेल्पफुल असतं आणि नॅचरल क्लिन्झरचं काम हे बेसन करत असतं. त्यामुळे आपल्याला बेसनचा या रेमेडीमध्ये आवर्जून वापर करायचा आहे. आता नेक्स्ट म्हणजे या ठिकाणी आपल्याला ॲड करायची आहे ती म्हणजे कस्तुरी हळद. लक्षात ठेवा, किचनची हळद यामध्ये आपल्याला अजिबातही यूज करायची नाही आहे. कस्तुरी हळदीचाच किंवा जी वाईल्ड टर्मरिक असते किंवा आंबे हळद असते त्याचाच आपल्याला या रेमेडीसाठी वापर करायचा आहे. आता नेक्स्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी लागणार आहे ते म्हणजे मध. मध या रेमेडीसाठी आपल्याला आवर्जून वापरायचं आहे. आणि यानंतर आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे घट्ट दही. आणि लक्षात ठेवा या ठिकाणी आंबट दह्याचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. जर का 2 ते 3 दिवसाआधीचं दही असेल तर त्या दह्याचा वापर करा, कारण यामुळे तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला इन्स्टंट ग्लो बघायला मिळेल आणि चेहऱ्यावर जर का काळे डाग असतील किंवा पिगमेंटेशन असेल ते सगळे यामुळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. तर छान आता या ठिकाणी आपल्याला स्मूथ अशी या फेस पॅकची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे किंवा पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकताय जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही आपल्याला हा फेस पॅक ठेवायचा आहे, कारण आपण जास्त घट्ट जर का हा फेस पॅक तयार केला तर तो लवकर ड्राय होतो आणि आपल्या चेहऱ्यावर पाहिजे तसा ग्लो आपल्याला बघायला नाही मिळत. त्यामुळे जास्त लिक्विडीही नाही आणि जास्त थिकही आपल्याला एक फेस पॅक हा तयार करायचा नाही आहे. आणि व्यवस्थित असं सगळं साहित्यही जे आपण जेवढे देखील इंग्रेडियंट यामध्ये ॲड केलेले आहेत व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पूर्ण जे इंग्रेडियंट आहे ते सगळे ॲक्टिवेट व्हायला यामुळे मदत होत असते. तर चला या ठिकाणी छान असा फेस पॅक आपला तयार झालेला आहे. आता हा चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा ते या ठिकाणी बघून घेऊया. आणि फेस पॅक हा चेहऱ्यावर अप्लाय करत असताना लोअर टू अप्पर डायरेक्शनमध्ये आपल्याला अप्लाय करायचा आहे किंवा सर्क्युलर मोशनमध्ये अप्लाय करायचा आहे. तर आता चेहऱ्यावर अप्लाय करत असताना आपल्याला मसाज करत हा चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर जेवढे देखील डेड स्किन असतील किंवा डार्क स्पॉट असतील ते या प्रोसेसमुळे कमी व्हायला मदत होत असते. आणि जेवढी देखील अजून एक्स्ट्राची आपल्या चेहऱ्यावर जी इम्प्युरिटीज असते ती देखील रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. त्यामुळे 1 ते 2 मिनिटांसाठी हलक्या हाताने मसाज करत आपल्याला चेहऱ्यावर हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटांसाठी थोडा ड्राय झाल्यानंतर आपण यावर सेकंड लेअर अप्लाय करणार आहोत. तर हा फेस पॅक बनवायला जेवढा सोपा आहे तेवढाच तो आपल्या चेहऱ्यावर त्याचा मॅजिकल ग्लो आपल्याला बघायला मिळत असतो. तर या ठिकाणी आपल्याला छान असं चेहऱ्याला हलक्या हाताने मसाज करत पूर्ण चेहऱ्याला हा फेस पॅक अप्लाय करायचा आहे. तर हे बेसन फेशियल प्रत्येक स्किन टाईपला सूट होईल असं आहे, कारण आपण त्यामध्ये जेवढे देखील इंग्रेडियंट ॲड केलेले आहेत ते सगळे नॅचरल आहेत आणि मार्केटमध्ये जे आपण फेशियल करत असतो त्यांच्यामध्ये प्रत्येक वेळा म्हणजे भरपूर वेळा केमिकलचा वापर हा खूप जास्त असतो. प्रत्येक प्रोडक्टमध्ये आपल्याला केमिकल हे बघायलाच मिळतं. त्यामुळे घरच्या घरी आपण जर का अशा होम रेमेडीज ट्राय केल्या तर आपल्या चेहऱ्यावर त्याचे अजिबातही नुकसान होत नाही आणि ग्लो देखील आपल्या चेहऱ्यावर खूप सुंदर येत असतो. तर चला या ठिकाणी आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी चेहऱ्यावर मसाज झाल्यानंतर आपल्याला सेकंड लेअर चेहऱ्यावर फेसपॅकची अप्लाय करायची आहे. आणि या ठिकाणी आता फेसपॅक अप्लाय झाल्यानंतर आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी हा फेसपॅक असंच राहू द्यायचा आहे, ड्राय होऊ द्यायचा आहे. त्यानंतर थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर रिझल्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर येत असतो आणि चेहऱ्यावरची सगळी डर्ट, ऑइल इम्प्युरिटीज तर दूर होतेच, त्याचबरोबर जे पिंपलचे डाग असतात किंवा काळे डार्क सर्कल असतात डोळ्याच्या अवतीभोवती ते सुद्धा या प्रोसेसमुळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. नक्की या फेस्टिवल सीझनमध्ये अशा प्रकारे तुम्ही हे फेशियल करून बघा. तर आता या ठिकाणी फेशियल झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे ते म्हणजे स्किन केअर. तर फेशियल किंवा क्लीनअप झाल्यानंतर स्किन केअर करायचं कधीच विसरायचं नाही. डेली आपण चेहऱ्याला मॉइश्चरायझर तर लावतच असतो, पण फेशियल किंवा क्लीनअप झाल्यानंतर चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं कधीच विसरायचं नाही, कारण आपण जी प्रोसेस चेहऱ्यावर केलेली असते किंवा फेस पॅक असो किंवा स्क्रब असो चेहऱ्यावर जे अप्लाय केलेलं असतं त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरचे पोर्स हे ओपन झालेले असतात. त्यामुळे त्यानंतर मॉइश्चरायझर लावणं हे खूपच असं गरजेचं असतं. यामुळे आपल्या चेहऱ्यावर खूप छान असा ग्लो यायला मदत होत असते. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर 2 ते 3 मिनिटांसाठी हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करायची किंवा टायपिंग प्रोसेस करायची. यामुळे आपल्या चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन छान व्हायला मदत होत असते आणि छान असा इन्स्टंट ग्लो देखील आपल्या चेहऱ्यावर येत असतो. तर बघू शकताय तुम्ही खूपच सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. तुम्हालाही जर का असाच ग्लो हवा असेल तर नक्की हे बेसन फेशियल हे वेडिंग सीझनमध्ये करून बघा. तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला खूप जास्त मॅजिकल असा बदल बघायला मिळेल. तर चला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि हो, हाईपचं फीचर जर का तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल तर हाईप पॉईंट देखील नक्की द्या. चला तर मग भेटूया नवीन असेच नेक्स्ट रेमेडीसोबत. बाय.